त्याचा खर्चाचा हिशोब जर लावला, नांगाट आहे, रोटा आहे, पाळ्या, औषधं, खतं, याचा जर पूर्णपणे विचार जर केला त्याच्यात काही रुपया उरना.
बरोबर.
नुकसान झालेलं आहे सगळं शेतकऱ्याचं. कपाशीत पण तसंच आहे.
अनुदान नाही, अनुदान दिलं आता घोषणा केली 18,000 रुपये हेक्टरी, दिलं 60 रुपये गुंठ्यानं, ते बी आणि काही आलं काही नाही आलं.
बरोबर आहे.
हां.
नाही नाही नाही, कोणत्याच गोष्टीला ठोस निर्णय नाही शासनाचा. त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याच्यातून आत्महत्येचं प्रमाण वाढणार आहे.
बरोबर आहे. बघू शकता या ठिकाणी मॉइश्चर काढणं चालू आहे. आज आहे गुरुवार. काल गुरु नानक जयंतीमुळे बाजार समिती बंद होती. या ठिकाणी मॉइश्चर बघणं चालू आहे व बाजार भाव बी जाहीर झाले आहे. पुढं आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचे बाजारभाव, सोयाबीनची आवक कशी आहे व कमीत कमी काय भाव आहे, जास्तीत जास्त काय भाव आहे, तसाच ग्रीन गोल्ड आणि जो रेग्युलर माल आहे त्याचे काय भाव आहे, आपण संपूर्ण बाजारभाव जाणून घ्या पुढं आडत दुकानदारकडून. या ठिकाणी सुरुवातीला वेगवेगळे लॉट आहे, बघू शकता तुम्ही. तो एक वेगळा लॉट आहे. या ठिकाणी
माल भी खुले संगम है.
माल बघू शकता कसा आहे तो. ग्रीन गोल्ड माल आहे. ग्रीन गोल्डच्या माला भावात थोडी वाढ झाली आहे, कारण की सीडवाले या ठिकाणी खरेदी करत आहे ग्रीन गोल्ड.
12.
12, 11, 10 म्हणजे एक नंबर भावामध्ये असते जवळपास. बघू शकता आपण येईल आहे शिव ट्रेडिंग कंपनी व प्रतीक ट्रेडर्स त्यांच्या मालकाकडून आपण पुढे जाणून घेऊया सोयाबीनचे बाजारभाव. बघू शकता या ठिकाणी 3-4 लॉट आहे. हा एक 20चा लॉट आहे, पलीकडे एक वेगळा लॉट आहे. या ठिकाणी आज आपण येईल आहे जालना बाजार समितीमध्ये. आपल्यासोबत आहे शेतकरी वर्ग. या ठिकाणी सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, त्यांचा वेगवेगळा माल आहे, वेगवेगळे लॉट आहे, वेगवेगळा त्यांना आवरेज येईल आहे. त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेऊया की त्यांना एकरी किती खर्च आला व आज मार्केटला काय भाव लागला व सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरत, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ थोडक्यात त्यांच्याकडून. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
विष्णू परशुराम नागरे.
राहणार?
वागलखेडा.
तालुका, जिल्हा?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं, तर आपण सोयाबीन पीक किती वर्षापासून घेता बरं?
5-7 वर्षापासून. 7.
बरं बरं बरं. तर सोयाबीनचा उतारा घटला का वाढला यावर्षी?
घाटला घाटला, काही आलेलं नाही त्याच्यात, एवढं काही नाही. 8-9 8-9 कट्टे व्हायला लागले, त्याचा खर्च ते लावला तर त्याच्यात काही उराना.
बरं.
तर
4300 कुठं 4200 असे हिशोबानं म्हणजे भाव आहेत त्याचे आज.
हा हा हा
त्याचा खर्चाचा हिशोब जर लावला, नांगाट आहे, रोटा आहे, पाळ्या, औषधं, खतं, याचा जर पूर्णपणे विचार जर केला त्याच्यात काही रुपया उरणार.
हा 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 बरोबर आहे.
नुकसान झालेलं आहे सगळं शेतकऱ्याचं. कपाशीत पण तसंच आहे.
कपाशीचं पीक पूर्ण धुवून गेली समजा,
नाही नाही नाही, सगळं काळे पडे ते बोंड, त्याच्यात काही राहिलेलं नाही आता.
कपाशी तर मजा नाही.
हां, आता शेतकऱ्याला एकच अपेक्षा आहे शासनाकडून की काही मदत मिळेल ही पण.
हा
आणि दिवाळीच्या अगोदर काहीतरी करतील म्हणले, पण त्यांनी पण आतापर्यंत काही केलेलं नाही तसं.
हा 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 खात्यात काही मदत आलीच नाही, नुसतं घोषणा चालू आहे समजा.
नाही, काहीच नाही, घोषणा चालू आहे फक्त. आता शेतकरी एकच म्हणजे खूप सगळं हवालदिल झालेलं आहे, पण सरकारच्या आशेवर जगत आहे, असं जगतो, असं अशातला प्रकार आहे.
हा हा बरोबर. तुम्ही कोणते वाण पेर लावलं होतं सोयाबीनचं?
सोयाबीनचा ग्रीन गोल्ड होता, हां, महामंडळाचं होतं, 2-4 प्रकारचे होते.
ग्रीन गोल्ड होतं. हा हा बरं, तर
8-9च्या वर गेलं नाही कोणतंच.
समजा
पाणी भरलेलं होतं त्याच्यामुळं वाढ झाली नाही, त्याच्यामुळं कोणतं काही आवरेज आलं नाही.
तर एकरी किती क्विंटल झालं समजा?
एकरी आता पहा ना, 4, 3, 3.5, 3.5, 4,
3.5, 3.5, 4.
हां,
आणि काय भाव लागला आज?
43, 43, 43.5,
43. बरोबर आहे. तर सोयाबीनला किती भाव पाहिजे कमीत कमी
6-7 हजाराच्या वरला,
खर्चाच्या मानानं?
7 हजाराच्या पुढं, 6 हजाराच्या पुढं.
तेव्हा सोयाबीन पीक पुरण.
कापूस पण 5.5 7 हजार पुरतो का?
बरोबर आहे.
काय करणार शेतकरी असं असे?
शेतकरी समजा मोठ्या संकटात आहे.
नाही नाही नाही, त्यांना आता शिक्षण लेकरा बाळाचं कसं करायचं का स्वतः कसं जगायचं त्याचा त्याला प्रश्न आहे.
बरोबर आहे. आपला उदरनिर्वाह भागत नाही तेवढ्या पैशात, कारण की
नाही नाही नाही, त्याचा बाकीचं आता आमची तर पाऊस खूप पाऊस पडलेला आहे, जनावरं वाहून गेले, खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं.
हा बरोबर आहे.
ही भरपाई की निघणारी नाही आहे.
हा हा
आणि शासनानं जे अनुदान देतो म्हणून जे सांगितलं होतं त्यांनी ते पण केलेलं नाही आजपर्यंत.
बरोबर आहे. ना कर्जमाफी ना शेतीमालाला भाव.
नाही नाही नाही, कोणत्याच गोष्टीला ठोस निर्णय नाही शासनाचा, त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे.
हा हा
त्याच्यातून आत्महत्येचं प्रमाण वाढणार आहे सांगायचं म्हणजे.
बरोबर आहे.
बाकीचं झालं समजा,
आत्महत्येचं प्रमाण वाढत राहिलं दिवसेंदिवस.
वाढणार, कमी नाही होणार.
बरोबर. हा हा
मग त्याच्यात अशी जर परिस्थिती राहिली, आता ऊस लावायला जा तर FRP रेटच्या हिशोबानं कुठं माजलगावच्या कारखान्याला कालच्याला 2400 रुपये रेटच्या हिशोबानं हे झालं, असं चालणार थोडी.
हा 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 नाही नाही
तर मग आता परत एक वर्षासाठी लावायचा, पुन्हा का पाणी कमी पडलं की काय करायचं ते नाही असं.
बरोबर आहे. बरं, कोणतं पीक घेतलं पाहिजे आपलं? आता वय इतकं झालं, कोणतं पीक चारणार सर शेतकऱ्याला?
सध्या तरी ऊसाचं पीक दिसतंय, पाणी हे त्या असल्याच्या नंतर बरं आहे थोडं ऊसाचं.
ऊसाचं पीक म्हणजे सोयाबीन सोडून पर्यायी पीक घेतले पाहिजे शेतकऱ्यांना.
नाही, ऊस एक बरं आहे, कापूस आहे, पण आता याच्यानंतर अपेक्षा एकच आहे की गहू हरभरा चांगला होते.
हा
आणि आता पेरून ठेवलेत, त्याच्यात पाऊस पडलाय, डबल पेरावं लागणार आहे.
हा हा बरोबर आहे. खर्च वाढा डबल पेरणीचा.
हां, काहीच्या अजून पेरणीच बाकी, गव्हाची तर पेरणी बाकीची, पण हरभरा पण आता पेरणं हे डबल करावं लागणार आहे, काही विषय नाही त्याला.
हा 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 हा.
बरोबर आहे, बरोबर.
शेतकरी फक्त एकच अपेक्षा आहे शेतकऱ्याची की शासनाने काहीतरी याच्यातून तरतूद करावं.
बरोबर आहे. कारण की पंजाब सरकारनं हेक्टरी 50,000 मदत दिली, तशी तर मदत भेटली बी नाही आपल्या.
50 जाऊ द्यावं, जे देणार होते ते पण नाही दिले, बाकीचं काय सांगणार तुमच्यासारख्याला आम्ही.
बरोबर, ते बी आले नाही आणखी.
नाही, काही नाही, एक रुपया नाही आलेला खात्याला आजपर्यंत.
बरोबर.
आशेवर जगतोय शेतकरी, बाकी काही नाही त्याच्या पदरी. त्याने शेतकऱ्यानं म्हणजे कसं आयुष्य कसं जगावं हेच त्याला कळणार ना.
बरोबर आहे. चालतं. या ठिकाणी दुसरे शेतकरी बांधव आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा.
दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
शिवाजी आसाराम चौधरी, राहणार डुकरे पिंपरी.
राहणार?
डुकरे पिंपरी.
तालुका, जिल्हा?
तालुका जालना, जिल्हा जालना.
बरं, तर आपण भाऊ किती एकर मध्ये पेरली होती सोयाबीन?
3 एकर.
3 एकर मध्ये. तर कोणतं वाण पेरलं होतं आपण?
हा. Green gold 3344.
green gold. तर किती उतार आला अंदाजे?
7 क्विंटल एकरी.
एकरी 7 क्विंटल. बरोबर आहे. आणि काय भाव लागला आज?
4700.
4700.
हा.
म्हणजे सीड क्वालिटीला गेलं समजा.
हा.
बरोबर आहे, बरोबर. तर या भावात पुरती काय सोयाबीन?
नाही पुरत ना.
खर्च किती येतो एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत?
खर्च एकरी आहे 20,000 रुपये.
20,000 समजा.
हा.
बरोबर आहे. सगळाच खर्च वाढायला आहे मंजुरीचा.
खर्च वाढला ना, मंजुरीचा खर्च वाढला.
हा.
हे हमी भावापेक्षा बी कमी इकलं ना सोयाबीन, कारण हमी भावापेक्षा मोठ्यात खरेदी कमी नाही व्हायला पाहिजे ना.
हा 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 हा.
हे सरकारचं लक्ष नाही ना याच्याकडं.
बरोबर आहे, बरोबर.
अजून नाही नाही, हेच चालू,
हा, कारण हमी भाव 53 आहे आणि हे लगेच 47 इकलं ना.
हा हा हा.
नोंदणी चालू नाही झाली ना.
बरोबर आहे.
ते सरकारचा मुद्दाम हे पूर्ण.
हमी भावाची आणखी नोंदणी चालू नाही, खरेदी कधी होईल?
नाही, हां,
हां, हे सगळे इकल्यावर होईल ना खरेदी.
हा हा, म्हणजे शेतकऱ्याच माल गेल्यावर.
नोंदणी चालू होईल
हा.
बरोबर आहे. हमी भाव केंद्र कधी चालू झाले पाहिजे बरं?
व्यापाऱ्यामार्फत.
केंद्र व्हायला पाहिजे आज, चालू व्हायला पाहिजे आज.
आज पाहिजे, आज आत्ता आत्ता पाहिजे.
आज म्हणजे जवळपास दसऱ्याला चालू झाली पाहिजे.
अहो, इकलं माल निघलं सुरू होणं संगच पाहिजे इकडं.
हा हा, तेव्हा शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडलं.
हा.
बरोबर आहे. बरं, काय सांगू इच्छित दुसऱ्या शेतकरी बांधवांना?
शेतकऱ्याला काय सांगणार आहे? शेतकऱ्यापेक्षा सरकारला सांगायचं, सरकारनं हे द्यायला पाहिजे हमी भाव.
हा हा
त्याच्यापेक्षा कमी विकू द्यायला नाही पाहिजे मोठ्या शेतकऱ्याला.
नाही, हमी भाव तर झाला, पण हमी भाव नाही कोणता
हा
कारण अनुदान नाही, अनुदान दिलं आता घोषणा केली 18,000 रुपये हेक्टरी,
त्याला, त्याच्यासाठी ठोस कोणते.
हा.
दिलं 60 रुपये गुंठ्यानं, ते बी आणि काही आलं काही नाही आलं.
बरोबर आहे.
हां, घोषणा म्हणलं तर घोषणाच पाऊस सध्या.
हा हा, घोषणाचा पाऊस आहे, फक्त खात्यावर काही नाही.
हा. खात्यावर काही आहे, खात्यावर काही मिळणार आणखी.
बरोबर आहे, बरोबर. शेतकरी वर्ग सर्व नाराज आहे या ठिकाणी, कोणी सुखात नाही.
हा.
कारण की मी पण एक स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याचे हाल मला चांगले माहिती आहे. शेतकरी वर्ग पूर्ण या ठिकाणी नाराज आहे या भावावर. कमीत कमी खुल्या मार्केटमध्ये सोयाबीन 6-7 हजारच्या वरच विकली पाहिजे आणि हमी भाव केंद्र बी लवकर सुरू झाले पाहिजे. एवढेच शेतकरी बांधवाची मागणी आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडत असेल लाईक करा, शेअर करा व जालना अपडेटसाठी आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. बघू शकता या ठिकाणी सोयाबीन विकलेली आहे व काटा करणं चालू आहे.
आजचे बाजारभाव पण जाहीर झाले आहे. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या सोयाबीनच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. तसेच बाजार समितीमध्ये अंदाजे आवक किती आहे व कमीत कमी काय दर आहे सोयाबीनला, जास्तीत जास्त काय दर आहे, त्यासाठी आपण येईल आहे जालना बाजार समिती दुकान. या ठिकाणी आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, आपल्यासोबत आहे आपण आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
Pratik traders, proprietor Sanjay Devidas Misal.
बरं बरं. आज रोजी सोयाबीनची आवक किती आहे बाजार समितीमध्ये अंदाजे?
अंदाजा येईल असतं तर कमसे कम 20,000 बोरीची आवक येईल.
समजा आवक वाढलेली आहे,
हा, आवक बरं मिळेल.
मागं जवळपास आवक कमी होती ना, 7-8 क्विंटल, 7-8 हजार क्विंटल.
हा, ते बंदमुळं थोडं हे आहे ना, काल बंद होतं.
हां हां. आणि सोयाबीनचे भाव काय आज कमीत कमी जास्तीत जास्त?
रेग्युलरमध्ये कमीत कमी 2900 रुपये, 39, सॉरी, 3900, वरमध्ये 4350 रुपये.
हां हां. 4350 रुपये,
हां, आणि सीड क्वालिटी 4500 ते 48, 48.5,
4500 ते 4800, 4850
4850पर्यंत. हां, सुपर 8ला 49 भरल्या जाईल.
असं आहे का? तर भविष्यात काही सोयाबीनचे भाव वाढायचे आहे का शक्यता?
नाफेड वगैरे चालू झाले नंतर गव्हर्नमेंट खरेदी झाले चालू वाढतील बाजार तर वाढतील.
रेग्युलर माल समजा जे 4350 करू ते काय इकडे अंदाजे
5,500च्या आसपास विकायला पाहिजे आमच्या अंदाजानं.
असं आहे का? आणि जे आता सध्या ज्वारीची बाजरीची आवक कशी आहे?
ज्वारीची आवक मिडियम आहे, एवढं काही खास नाही आहे.
हां हां.
तरी 4-1 हजार क्विंटलची आवक असेल अंदाजा.
आणि ज्वारीचे भाव काय?
ज्वारी कमीत कमी 2700 2800 रुपये, वरमध्ये 44 45 रुपये.
हां हां. 44-45 बरोबर. आणि बाजरी?
बाजरी कमीत कमी 2200 रुपये, वरमध्ये 3200 रुपये.
हां हां. 3200 रुपये. बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
सोयाबीनचं पीक वगैरे चांगलं आहे.
हां हां
काय आज काय पाणी पावसामुळं थोडं काही जागेवर झडती कमी आली, काही जागेवर बरी आहे.
हां हां
कमीत कमी 6 एकरी 6 एकर हे आलेले, वरमध्ये 12 ते 12चा उतार आलेला आहे.
हां हां हां.
शेतकरी सांगतात आपल्याला म्हणजे.
हो ना, हो ना. तर सोयाबीनला काय भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याला अंदाजे?
शेतकरी आपल्या हिशोबाने 5,000च्या आसपास भेटायलाच पाहिजे.
हां हां, बरोबर आहे.
हो,
कारण की खर्च खूप वाढला ना, जवळपास 10-20 सालापासून हेच भाव विकू राहिले सोयाबीन.
हां हां
खर्चाच्या मानानं भाव वाढायला पाहिजे, काय म्हणता तुम्ही?
हां, बाजार तर वाढायला पाहिजे, बाजार विकायलाच पाहिजे कमसे कम.
हां हां. कारण की 2-3 वर्ष अगोदर बी जी सोयाबीन आहे ती आपली एक 6,000च्या पुढं 7,000 8,000 पण विकली होती ना
हो, 7300 रुपये विकली होती वरमध्ये.
वरमध्ये.
हो,
तर मग ते भाव कशामुळे वाढत समजा तवा
त्यावेळेस शॉर्टेक्स होतं, त्याच्यानंतर एक्सपोर्ट हे होतं, एक्सपोर्ट झालं होतं त्यावेळेस.
बाहेर माल गेला समजा.
बाहेरचं माल गेलं होतं, मागणी होती बाहेर.
हां हां
DOC वगैरे त्याच्यावर डिपेंड असतं.
हां हां. समजा आवक जर कमी असली तर भावात फरक पडू शकतो समजा.
हा, थोडा बहुत पडतो ना DOCला मागणी, मेन गोष्ट DOC.
हां हां. दिवशी म्हणजे जर माल गेला तर सोयाबीनचे भाव वाढू शकतो.
हां हो.
चालतं. आज आपण जाणून घेतले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. कमीत कमी सोयाबीनचे बाजारभाव आहे 20 मॉइचरला 3800 ते 3900 आणि जे वरमध्ये रेग्युलर माल आहे तो 4350 रुपये आणि जो एकदम सुपर माल आहे तो 4600 ते 4800, 4850पर्यंत एकदम सीड क्वालिटी माल आहे, ग्रीन गोल्ड माल आहे.
सीड क्वालिटी 49.
चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडत असेल लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.